मत्स्य उन्नती बीज केंद्र. बदलत्या काळानुसार ग्रामीण भागाचे दृश्य हे बदलत चालले आहे. ग्रामीण भागातील महिला सक्षमपणे आपल्या कुटुंबाची आर्थिक बाजू सांभाळताना दिसतात. उमेदच्या माध्यमातून त्यांच्या अपेक्षा आणि विचार करण्याच्या कक्षा रुंदावत चालल्या आहेत. या अपेक्षांना पूर्ण करण्यासाठी उमेद अभियान हे चाकोरी बाहेर जाऊन आर्थिक उत्पन्न वाढीचे नवे पर्याय समोर आणत आहे. शेतीला पूरक व्यवसाय म्हणून मत्स्यपालनास प्रोत्साहन हा मत्स्य उन्नती बीज केंद्र उभारणे हा याच प्रयत्नाचा एक भाग आहे. उमेद अभियान 2013 पासून ग्रामीण भागातील महिलांना स्वयंसहाय्यता समूहामध्ये समाविष्ट करण्यात आले. तसेच गाव पातळीवर समूहांना एकत्रित करून ग्रामसंघ तयार करण्यात आले. ग्रामसंघांना एकत्रित करून प्रभाग स्तरावर प्रभाग संघ स्थापित करण्यात आले. प्रभाग संघाच्या माध्यमातून जिल्ह्यात मत्स्य उन्नती बीज केंद्र नाविन्यपूर्ण उपक्रमास सुरुवात केली. याकरिता संधी असलेल्या तालुक्यातील प्रभाग संघ पातळीवर मत्स्य व्यवस्थापक तर गावस्तरावर मत्स्यसखीची निवड करण्यात आली. मत्स्यसखी ग्रामसंघ तसेच स्वयंसहाय्यता समूहाच्या बैठकात याबाबतची माहिती देते. विशेष करून किमान 9 ते 10 महिने पाणी राहते असे गाव तलाव, बोड्या, शेततळी, सामूहिक व मालकीचे तलाव आदी जलस्रोतांची यादी करून समूहातील महिला वैयक्तिक किंवा सामूहिक पातळीवर मत्स्यपालन करण्यास प्रोत्साहित केले जाते. एकदा जलस्रोतांची निवड झाली की कुठल्या जातीचे मासे टाकावे, तलावाची पूर्वतयारी कसे करावे, खाद्य व्यवस्थापन, काढणीच्या प्रक्रिया आदीबाबत मत्स्यसखी समूहातील महिलांना वेळोवेळी मार्गदर्शन करीत असते. मत्स्यबीज केंद्र व्यवसायामुळे जिल्हास्तर, तालुकास्तर, गावस्तरावर असलेल्या मत्स्य व्यवसाय करणाऱ्या लाभार्थ्याला योग्य दरात मत्स्यबीज पुरवठा केले जाणार आहे.
नमस्कार, माझे नाव अहिल्या परशुराम मेश्राम, मुक्काम पोस्ट भगवानपूर, तहसील मूल, जिल्हा चंद्रपूर. मी भगवानपूर येथे ISRP म्हणून कार्यरत आहे. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष मूल अंतर्गत यशस्वी महिला प्रभाग संघ संस्था चिरोली अंतर्गत NRETP IFC व मानव विकास अंतर्गत मत्स्यबीज केंद्र व मत्स्य व्यवसाय सुरू करण्यात आले आहे. आज आमच्या प्रेरणा महिला ग्रामसंघामध्ये एकत्रित समाविष्ट असलेले 144 कुटुंब आहेत. भगवानपूर येथे 13 गटांना रोजगाराचा स्रोत नसल्यामुळे आज आमच्या प्रेरणा महिला ग्रामसंघामध्ये मच्छी व्यवसाय करण्याचा निर्णय घेण्यात आला व सर्व महिला मिळून लीज 71,000 रुपयाला लीजवर घेण्यात आले व चांगल्या प्रकारे मत्स्य व्यवसाय सुरू करण्यात आले. तसेच आमच्या तलावामध्ये रहू, कतला व मरड व मांगूर अशा प्रकारे पाळले जातात व मासे पकडल्याच्या नंतर तालुका लेवलवर व जिल्हा लेवलवर व गाव लेवलवर विक्री केला जाते. याच्यामधून उत्पन्न चांगल्या प्रकारे मिळतो. तसेच प्रेरणा महिला ग्रामसंघामध्ये गाव पातळीवर बिजाई तयार करतो व गाव पातळीवर पण विकतो, आपल्या तलावामध्ये पण विकतो व बाहेर लेवलला पण विक्री करतो. आजपर्यंत आम्हाला 1,70,000 रुपये एवढा उत्पन्न मिळालेला आहे. तालुका व्यवस्थापन कक्षातील कर्मचारी, पदाधिकारी व तसेच यशस्वी महिला प्रभाग संघातील कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव नितीन अशोकराव वाघमारे. मी उमेद अंतर्गत तालुका अभियान व्यवस्थापक मूल पंचायत समिती मूल इथे कार्यरत आहे. त्यामध्ये मूल पंचायत समिती अंतर्गत भगवानपूर गावामध्ये 144 कुटुंब वास्तव्याला आहेत, ज्यामध्ये कोळसा बफर झोन क्षेत्रातून ते गाव वसविण्यात आले आहे. प्रेरणा महिला ग्रामसंघाची निर्मिती करण्यात आली उमेद अंतर्गत. त्यानंतर 144 कुटुंबाला कुठलेही रोजगाराचे साधन उपलब्ध नसल्यामुळे भगवानपूर गावाला तलाव लागत होता, ज्यामध्ये पंचायत समिती अंतर्गत तो येत होता. त्यामध्ये महिलांनी मत्स्यशेती करण्याचे नियोजन करण्यात आले. त्या नियोजनामध्ये RCT अंतर्गत तांत्रिक प्रशिक्षण देण्यात आले. 7 दिवसाचे प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर पंचायत समिती अंतर्गत तो तलाव लिलाव प्रक्रियेमध्ये पार पाडण्यात आला, ज्यामध्ये प्रेरणा महिला ग्रामसंघ यांनी सहभाग नोंदवून 71,000 रुपयाला वार्षिक तो तलाव हस्तांतरित केला, ज्यामध्ये 5 वर्षासाठी तो तलाव त्यांना हस्तांतरित करण्यात आलेला आहे. त्या तलावामध्ये 13 हेक्टर आणि मोठ्या क्षेत्रफळ असलेला तलाव असल्यामुळे मागील 2 वर्षापासून तो तलाव वैयक्तिक व्यक्तींना देण्यात येत होता. त्यामध्ये ज्या वर्षामध्ये आणि ज्या महिन्यामध्ये तो तलाव लिलाव प्रक्रियेद्वारे महिलांना प्राप्त झाला, त्याच्या दुसऱ्या दिवशीपासूनच तिथे मत्स्य शेतीचे नियोजन करण्यात आले, ज्यामध्ये मागील 2 वर्षामधील जे बिजाई सोडण्यात आलेली होती, तर त्या बिजाईमधूनच त्यांनी मासेमारी दुसऱ्या महिन्यापासून स्टार्ट केली, म्हणजे सुरुवात केली, ज्यामध्ये त्यांनी ठरविलं की हप्त्यातून बुधवार आणि रविवार या 2 दिवशी ते मासेमारी करतील. आणि ते मासेमारी सुरू केल्यानंतर त्यांना संपूर्ण एका वर्षामध्ये खर्च वजा जाता, म्हणजे जे मासेमारी करणारी पुरुष मंडळी असेल तर त्यांना त्यांची रोजी वगळता आणि मत्स्य शेती करत असताना त्यांनी गावा स्तरावरती विक्री करत होते, काही तालुका स्तरावर विक्री करण्यात आली, काही मोठ्या प्रमाणात मासे उपलब्ध झाले तर ते जिल्हा स्तरावर विक्री करण्यात आली. या एका वर्षाच्या कालावधीमध्ये संपूर्ण खर्च वजा जाता 1,70,000 रुपये नफा प्राप्त झालेला आहे, ज्यामध्ये त्यांचा उत्साह द्विगुणित झाला आणि त्यांनी मग मत्स्यबीज बाहेरून खरेदी न करता मत्स्यबीज स्वतः निर्मिती करण्याचं नियोजन करण्यात आलं, ज्यामध्ये मानव विकास मिशन अंतर्गत त्यांना मत्स्यबीज केंद्र स्थापन करण्याकरिता 14 लक्ष रुपये प्राप्त झाले आणि त्याचं काम या वर्षामध्ये पूर्ण करण्यात आलेलं असून पुढील 6 महिन्यामध्ये ते मत्स्य बीज निर्मिती पण इथे होणार आहे. आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये जिल्हा अभियान व्यवस्थापन कक्ष चंद्रपूर तसेच माननीय डॉक्टर सुभाष पवार सर, प्रकल्प संचालक, जिल्हा परिषद चंद्रपूर यांचे उत्तम मार्गदर्शन प्राप्त झाले आणि यांच्या सहकार्याने आज महिलांना गावामध्ये स्वतःचा रोजगार प्राप्त झालेला आहे. तांत्रिक आणि फायनान्शियल खूप मदत झालेली आहे, ज्यामध्ये महिलांनी उमेद अभियानाचे आभार मानलेले आहेत. तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष मूल अंतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचारी यांचाही सिंहाचा वाटा आहे. धन्यवाद.